तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माढ्याच्या विविध प्रश्नांबाबत आमदार अभिजित पाटलांनी केली अधिकाऱ्यांशी चर्चा. madha vidhansabha मतदारसंघाचे नूतन आमदार अभिजित पाटील यांनी मतदारसंघातील माढा तालुक्यातील विविध प्रश्नांबाबत तहसील कार्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली. या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी काय करावे लागेल हे जाणून घेतले. तहसील कार्यालयात आमदार पाटील यांनी प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर, तहसीलदार विनोद रणवरे, गटविकास अधिकारी महेश सुळे, माढ्याच्या मुख्याधिकारी नेहा कंठे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता सुनील हेळकर या अधिकाऱ्यांशी विविध प्रश्नांची सोडवणूक कशी करता येईल याबाबत चर्चा केली. madha vidhansabha मतदारसंघात विजयाचा गुलाल उधळल्यानंतर निकालाच्या दुसऱ्या दिवशी आमदार अभिजित पाटील मुंबईला गेले होते. ते गुरुवारी रात्री मतदारसंघात परतले. लागलीच त्यांनी प्रत्यक्ष कामास सुरुवात केली. madha नगरपंचायतीच्या नव्याने होणाऱ्या इमारतीसाठी जागेचा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित झाला. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना भेटून जागेबाबत काय तोडगा काढता येतो का ते पाहू असे सांगितले. madha शहराला येवती येथून होणाऱ्या पाणीपुरवठ्याचा वीज पुरवठा खंडित केला गेला होता. तो सुरळीत करण्याच्या सूचना त्यांनी महावितरणला केल्यानंतरच तत्काळ वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला. madha शहरात वैराग व शेटफळ रस्त्यावर असलेल्या गतिरोधक संदर्भात तक्रारीवरून सार्वजनिक बांधकाम विभागास पत्र देऊन अनावश्यक गतिरोधक काढण्याची सूचना त्यांनी केली. शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस, संततधार पाऊस व खरीप हंगाम दुष्काळ निधी हे अनुदान किती वितरित झाले आहे, उर्वरित कधी वितरित होईल याची माहिती घेतली. madha येथे उभारण्यात येणाऱ्या मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयाच्या इमारतीस भेट देऊन पहिल्या मजल्यावर होणारे दुय्यम निबंधक कार्यालय तळमजल्यावर कसे करता येईल याबाबत संबंधितांशी चर्चा केली. हे कार्यालय तळमजल्यालाच असले पाहिजे यासाठी आवश्यक ते बदल करण्याची सूचना त्यांनी केली. तहसीलदारांना तातडीने गाडी उपलब्ध करावी. माढ्याचे तहसीलदार विनोद रणवरे हे शासकीय गाडीशिवाय एक वर्ष कामकाज करत असल्याचे निदर्शनास आणून देताच आमदार पाटील यांनी वरिष्ठांना फोन करत त्या संदर्भातील त्रुटींची पूर्तता करून एक आठवड्यात तहसीलदारांना गाडी उपलब्ध करून द्या असे सांगितले.